जेव्हा ही चिंच कांद्यासोबत भाजते ना, मला तोंडाला पाणी सुटतंय, कारण अशी छान अशी गाबुळलेली चिंच कशी असते तशी वाटते. छान दिसतीये ना? आता ही भाजी खायची कशी? गरम गरम असा भात घ्यायचा, त्याच्यावर ही भाजी आणि थोडंसं कच्चं शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आणि ते घेऊन खायचं, खूप मस्त लागते. नमस्कार, कसे आहात सगळेजण? सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त कारल्याची भाजी करणार आहोत. खूप वेगळी पद्धत आहे. खरं तर ही पद्धत तेलुगू लोक करतात, त्या पद्धतीची कारल्याची भाजी मी शेअर करणार आहे. मी 4 वर्ष तिकडं होते, तिकडच्या एका अम्माकडून शिकलेली रेसिपी आहे, खूप मस्त लागते आणि इतकी छान आहे ना की तुमची मुलंसुद्धा खूप आवडीने खातील, इतकी सुंदर कारल्याची भाजी तयार होते. खरं तर कारल्याची भाजी करायचं असं काही कारण नव्हतं, पण पांढरी कारली जी खरं तर चवीला खूप छान असतात ती कारली कधी मिळत नाही, पण काल बाजारामध्ये मिळाली, म्हणलं चला कारल्याची भाजी करूयात आणि त्यात पण त्या पद्धतीची करूया आणि तुमच्यासोबत शेअर पण करू. तर कारली मी स्वच्छ धुतलेली आहेत, पाव किलो कारली असतील. छान पांढरी कारली घ्या, नाही मिळाली तर हिरवी कारली पण चालतील. कारली स्वच्छ धुतली, याचे पातळ काप करून घ्यायचे, एकदम चकत्या करायच्या. तर हे बघा, छान कोवळी कारली आहेत, बिया पण अजिबात जाड नाही आहेत, याला एकदम पातळ कापून घेऊ. तर इथं मी ही पांढरट रंगाची कारली घेतलेली आहे. जी डार्क रंगाची हिरवीगार कारली असतात ना, अशी गर्द हिरव्या रंगाची, तशी कारली असेल तर त्याच्या बिया थोड्या कडक असतात, त्या काढून टाकायच्या असतील तर काढून टाकल्या तरी चालणार आहेत. इथं याच्या बिया अजिबात कडक नाहीत, त्यामुळं मी अशीच वापरते. तर कारली मस्त पातळ पातळ कापून घेतली, एका भांड्यात काढूया. आता यामध्ये जाईल चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद, थोडासा लिंबाचा रस आणि ह्याला मिक्स करूया. तर हळद मीठ असं टॉस करून लावायचं, सगळ्या पदार्थाला नीट लागलं जातं. इवन चिकन असेल किंवा कोणताही पदार्थ असेल, टॉस करायचं, उलटं हातापेक्षा छान लागतं. हे लावून घेतलं, याच्यावर झाकून याला 15 मिनटं असंच ठेवू, म्हणजे हळद मीठ आणि लिंबू घातलं ना त्याचं पाणी सुटेल आणि मग पुढची प्रोसेस करायची. तर कारलं आपण हळद मीठ आणि लिंबू लावून ठेवलं आणि आता या भाजीसाठी आपल्याला एक वाटण करावं लागतं. सोपं वाटण आहे पण आंध्रामध्ये केलं जातं त्या पद्धतीचं आहे. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडदाची डाळ, 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 4-5 लाल सुक्या मिरच्या घेतल्यात, थोडीशी चिंच घेतलेली आहे, लिंबा एवढा असा गोळा घेतला आहे, 15-20 लसणीच्या पाकळ्या, 2 कांदे, चवीप्रमाणे मीठ लागणार आहे आणि लागेल आवडीप्रमाणे मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. आता आपल्याला हे वाटण करण्यासाठी कढई गरम करत ठेवायची आहे. पॅन असेल ना पसरट तर अजून छान. माझ्याकडे आत्ता घरामध्ये कढईच आहे म्हणून मी ती वापरते. कढई तापली, यामध्ये घालूया थोडंसं तेल.
तेल तापलं, यामध्ये घालूया डाळी, लाल मिरची, धणे आणि जिरे. आता गॅस कमी करू आणि याला छान भाजून घेऊ. तर हे बघा, हे मस्त भाजलंय. यामध्ये लसूण जाईल आणि लसूण घालून पुन्हा याला डाग येईपर्यंत परतायचं. तर हे बघा, हे भाजून झालंय मस्त. गॅस बंद करू आणि याला काढून घेऊ. तो मस्त कुरकुरीत सगळं भाजलेलं आहे. याला गार होऊन देऊया. तोपर्यंत आपण कांदा भाजू. तर कांदा कोरडा भाजा किंवा थोडंसं तेल घालून भाजला तरी चालणार आहे. मी इथं तेल कढईमध्ये जे आहे ना, कढईला चिकटलेलं, त्यावरच असा कांदा चांगला तांबूस रंगावर भाजून घेणार आहे. तर कांदा 1-2 मिनिट भाजलाय, हलका तांबूस झाला की यामध्ये चिंच घालायची आणि याला पुन्हा कांदा चांगला डार्क रंगावर येईपर्यंत भाजायचं. हे बघा, कांदा असा चिंचेसोबत अजून मस्त भाजला. गॅस बंद करूया. तर कांदा चिंचेसोबत भाजला, थोडा डार्क करायचा. मी फिकट ठेवला, अजून डार्क केला तरी चालेल, पण जेव्हा ही चिंच कांद्यासोबत भाजते ना, मला तोंडाला पाणी सुटतंय, कारण अशी छान अशी गाबुळलेली चिंच कशी असते तशी वाटते. आणि खरं सांगते, या कारल्याच्या भाजीमध्ये या वाटणात अशी चिंच घातली ना, खूप मस्त लागते. कांदा गार करूया. आता हे भाजलेले जिन्नस सगळे गार झाले. पहिल्यांदा आपल्याला सुके जिन्नस म्हणजे कांदा सोडायचा आणि बाकी सगळं मिक्सरला फिरवायचं. आता याला आपण बारीक करूया. यामध्ये जाईल 1 चमचा मिरची पावडर. तर याला आपण कोरडे जिन्नस आधी वाटण्याचं कारण म्हणजे धने बघा ओल्या जिन्नससोबत वाटले की असे कचकच लागतात, म्हणून आधी वेगळे वाटायचे कोरडे जिन्नस आणि मग कांदा मिसळून वाटायचा. सोबतच मी मिरची पावडर घातली आहे, तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्त जशी हवी तशी करता येईल. हे आपण बारीक करून घेतलंय. आता यामध्ये जाईल कांदा, थोडंसं पाणी घालायचं आणि याला बारीक करायचं. आणि आपली हे साऊथ इंडियन पद्धतीचं वाटण तयार झालंय. लगेच कारल्याची भाजी करू. वाटण झालं तोवर आपलं कारलं सुद्धा चांगलं मुरलं असेल. हे बघा, हे पाणी सुटलंय. आता आपल्याला काय करायचं, हे कारलं काढायचं घट्ट पिळून. वाटण तयार झालंय, कारलं पिळून घेतलंय. 15 मिनिटात भाजी तयार होईल. आता आपल्याला पुन्हा कारली परतून घ्यायची आणि मग हे वाटण मिसळलं की भाजी तयार होते. इथं मात्र आपल्याला तेल भरपूर घालायचंय. कारल्याचा कडूपणा तुम्हाला सांगू का, गुळामुळे एक वेळ कमी होत नाही, पण तेलामुळं लवकर कमी होतो. कढईमध्ये घेते 4 टेबलस्पून तेल. तेल चांगलं तापलं, यामध्ये जातील कारली.
आता ही कारली आपल्याला चांगली 2-3 मिनिटं परतून घ्यायची. गॅस मोठाच ठेवायचा आणि परतायची. पातळ पातळ कापून घेतलेली आहेत, मिठात छान मुरलेली आहेत, लगेच शिजतील, त्यामुळे मोठ्या गॅसवर 2 मिनिटं परतूया. आता या भाजीमध्ये कारली आपल्याला थोडीशी कुरकुरीत करायची आहेत बरं का, त्यामुळे मी एकदम पातळ कापलेली आहेत. मी मगाशी म्हटले होते पॅन असेल तर उत्तम. काय करायचं, पॅनमध्ये अशी पातळ पसरायची, गॅस कमी करायचा आणि झाकून ठेवून शेकायची. एका बाजूने थोडी कुरकुरीत होतात कारण डायरेक्ट पॅनला टच झालेले असतात ना. पुन्हा एकदा हलवून घ्यायची, अशी पसरून ठेवायची आणि पुन्हा 2-3 मिनिटं झाकून ठेवायची. बघा किती कुरकुरीत होतील. आता मी तेच करणार आहे. याला असं मस्त मी कढईमध्ये पसरते, गॅस एकदम कमी करायचा, याच्यावर ठेवायचंय झाकण. 2 मिनिटं इकडून 2 मिनिटं तिकडून शिजवून घेऊ. तर आता बघा कारलं आपण मस्त परतून घेतलंय, मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालंय. असं छान कुरकुरीत, अजून कुरकुरीत केलं ना मसाला वगैरे न घालता सुद्धा तुम्हाला खाता येईल, इतकं छान लागतं. आता यामध्ये हा मसाला घालू. यामध्ये आपल्याला हा मसाला घालायचा आहे. तुम्हाला वाटलं मसाला खूप जास्त होतोय तर कमी केला तरी चालणार आहे. मी सगळा घालते. मसाला घालायचा आणि याला चांगलं परतायचं. याच्यामध्ये अजिबात पाणी घालण्याची गरज नाही. आपल्याला चांगलं परतून परतूनच घ्यायचं आहे. आता हा मसाला घातला की अजून एक 2-3 मिनिटं मंद आचेवर परतूया. आणि हे एक कारलं आहे ना, मी असंच मुद्दामून खायला ठेवलंय मसाला न घालता. थोडंसं कुरकुरीत झालेलं आहे, अगदी हलकं कडू लागतंय. मसाला घातला की अजिबात कडू लागणार नाही. हे बघा कारलं आपण या वाटणामध्ये मस्त परतून घेतलंय. फक्त मी असं असं उलताण्याने करत होते जेणेकरून याचे तुकडे होतील आणि मसाला आतमध्ये मुरेल आणि कारलं छान तयार होईल. आणि हे घ्या, आपली ही मस्त Karlyachi sukhi bhaji तयार झाली. छान दिसतीये ना? आता ही भाजी खायची कशी? गरम गरम असा भात घ्यायचा, त्याच्यावर ही भाजी आणि थोडंसं कच्चं शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आणि ते घेऊन खायचं, खूप मस्त लागते. भातासोबत खायची नाहीये, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. फक्त वरून थोडंसं कच्चं शेंगदाण्याचं तेल घ्या किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तेल न घेता चपाती भात दोन्ही सोबत सुद्धा छान लागतं. तर अजिबात कडू लागत नाही, फक्त शेवटी हलकंसं कडू लागतं, पण इतकं सुंदर लागतं ना चवीला. तुम्ही सुद्धा ही कारल्याच्या भाजीची रेसिपी एकदा नक्की करा. नेहमी आपण असं लसणाच्या फोडणीतलं थोडासा दाणाचा कूट घालून कारलं करतोच, पण एकदा असं करा आणि मला कमेंटमध्ये सांगा, आवर्जून सांगायला याला इतकी सुंदर रेसिपी होते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.